जय हिंद, जय भीम, जय संविधान. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. तुमच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो, काल जे रात्री राष्ट्रवादीचे नेते महबूब शेख यांनी जे वक्तव्य केलं की बौद्ध समाजात छोटा आहे म्हणून त्यांनी जे वक्तव्य करून बौद्ध समाजाचा अपमान करण्याचं काम त्यांनी केलं, त्याच्या त्या वक्तव्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. बहुजन विकास अभियानच्या वतीने जाहीर निषेध करतो. शेख साहेबांना सांगायचे म्हणजे मी सांगू इच्छितो, तुम्हाला जे बोलण्याचं स्वातंत्र्य दिले, तुम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य दिले, तुम्हाला राहण्याचं स्वातंत्र्य दिले, हे स्वातंत्र्य निव्वळ तुम्हाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालं आहे आणि त्यांचे गुरु भगवान बुद्ध आहेत. हे महबूब साहेबांचा अभ्यास कमी असेल, त्यांना माहीत नसेल. अरे बौद्ध समाज तुम्ही छोटा म्हणता, बौद्ध समाज आज पूर्ण जगामध्ये विखुरलेला आहे, पूर्ण जगामध्ये बौद्ध समाज आहे, त्यांचा अभ्यास कमी आहे. गद्दारी कुणी केली असेल, कुणी 10 वर्षांनी केली असेल, कुणी 5 वर्षांनी केली असेल, कुणी 50 वर्षांनी केली असेल, गद्दारीचा भाग बाजूला सोडा, पण वक्तव्य करत असताना हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, बौद्ध यांच्या भावना दुखावणार नाहीत अशा भाषेत राजकीय लोकांनी करू नये अशी मी त्यांना विनंती करतो. भविष्य काळामध्ये कोणत्याही समाजाला दुखवण्याचं असं भाष्य केल्यास त्याच्या विरोधात बहुजन विकास अभियान रान पेटवल्याशिवाय राहणार नाही व त्यांना सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला राजकारण करायचं नाही. बहुजन विकास अभियान एक सामाजिक संघटन आहे, हे बिगर राजकीय संघटन आहे. 30 वर्षामध्ये समाजात काम करत असताना आम्ही कुणा समाजावर, कुणा वैयक्तिक लोकांवर टीका केली नाही. म्हणून त्या लोकांना माझी राजकीय लोकांना विनंती आहे, तुम्ही भाष्य करत असताना खबरदारी घेऊन तुम्ही भाष्य करा. एखाद्या नेत्याची चमचेगिरी करण्यासाठी तुम्ही असे भाष्य करून समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम अशा लोकांनी करू नये, भविष्यात करू नये. राजकारण येतं, राजकारण होतं, राजकारण जातं, लोक येतात, निवडून येतात, पडतात. येणारा उमेदवार निवडून येईल, कुणी पडेल हे आम्हाला देणे घेणे नाही. मात्र अशा भाष्य करून बौद्ध समाज नाही कोणत्याही समाजाला दुखवण्याचा प्रयत्न या महबूबसारख्या व्यक्तीने करू नये. मी जाहीर करतो. जय हिंद.